हाय फ्रेंड्स, तर आज आपण ना शिळ्या चपातीचे तुकडे बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं मी 3 चपात्यांना अशा वाळवून घेतलेल्या होत्या आणि ना याचे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर सोबतच एक कांदा बारीक चिरून घेतलाय, एक टमाटर घेतले बारीक चिरून, कढीपत्ता घेतलाय आणि कोथिंबीर घेतली. तर सगळ्यात पहिलं कढई ठेवली गॅसवर गरम करायला. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलं. तेलही छान गरम होऊ दिलं. त्यानंतर ना 1 चमचा जिरे घातले. जिरे चांगले फुलले की त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेतली. जिरे मोहरी चांगली तडतडू दिली. त्यानंतर ना 5-6 पानं कढीपत्त्याचे घातले. आता कढीपत्ताही चांगला तळू दिला. त्यानंतर ना बारीक चिरलेला याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा. आता कांदा घालून झालं की कांदा थोडासा लालसर होऊ द्यायचं. त्यानंतर ना याच्यामध्ये बारीक चिरलेलं टमाटं घालायचं. आता टमाटं घालून झालं की चांगलं टमाटं आणि कांदा मऊ होऊ द्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता कांदा आणि टमाटर ना कलर चेंज झाला आहे, म्हणजे छान असा तळला गेलेला आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये ना 1 चमचा ना मी इथं काळं तिखट घालून घेते. काळं तिखट घालून झालं की चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर सोबतच लगे 1 चमचा ना हळदी पावडर घालायचं. हे पण छान असं मिक्स करून घ्यायचं आणि 1-2 मिनटं चांगलं परतवून घ्यायचं. आता हे परतलं गेलेलं आहे, बघू शकता. मी जास्त काही मसाल्याचा वापर करणार नाही, अगदी साधं सिंपल बनवणार आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये 1-2 चमचे होईल इतकं ना भाजलेल्या शेंगदाण्याचं ना मोठं मोठं वाटलेलं कूट घालून घेतलं. कूट थोडंसं मोठंच घालायचं आहे तुकड्याला, खूप छान लागतं मोठं मोठं कूट घातलेलं. त्यानंतर चांगलं असं मसाल्यामध्ये शेंगदाण्याचं कूट मिक्स करून घेतलं आणि याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता याला छान असं तेल सुटायला लागलेलं आहे. तर आता याच्यामध्ये एक तांब्याभर होईल इतकं ना पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी तुम्हाला जसं घट्ट लागतं किंवा पातळ लागतं त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. तर आता याच्यामध्ये पाणी घालून घेतलं. त्यानंतर लगेचच ना चवीनुसार मीठ घालून घेऊया. तर मीठ बघूनच घालायचं, कारण ना चपात्यामध्येही मीठ असतं, त्याच्यामुळे मीठ बघूनच घालायचं. त्यानंतर उकळी आणून द्यायची आहे आणि आता बघू शकता छान अशी सळसळून उकळी आलेली आहे. त्यानंतर ना आता चपात्या घालून घ्यायच्या आहेत. याला ना पाण्याला उकळी येऊ द्यायची नाही तर ना चपात्या ना सगळ्या असं चिकट होऊन बसतात. त्यानंतर तुकडे छान पण लागत नाहीत. त्याच्यामुळं ना सळसळून उकळी आणून द्यायची आहे. उकळी आल्यानंतर याच्यामध्ये ना मी चपात्या घालून घेतल्या आणि चांगलं असं ना मिक्स करून घेतलं. आता मिक्स करून झाल्यानंतर याला एक ना 5 ते 6 मिनटं ना छान असं शिजवून घ्यायचं आहे. जास्त वेळ लागत नाही, कारण चपात्या पहिलंच आपल्या भाजलेल्या राहतात, त्याला वेळ लागत नाही शिजायला. एक 5 मिनटं मी ना छान असं शिजवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता छान आणि एकदम झणझणीत आणि गावरान पद्धतीनं आपले शिळ्या चपात्याचे तुकडे तयार झालेले आहेत. या पद्धतीनं तुम्ही तुकडे करून बघा, नक्की तुम्हाला आवडतील. त्यानंतर वरून बारीक चिरलेली एक कोथिंबीर घालायची आणि एकदम झणझणीत असे आपले गावरान पद्धतीचे तुकडे तयार झाले. याला तुम्ही दह्यासोबत, ताकासोबत किंवा असेही खाऊ शकता, खूप छान लागतात. जर तुम्हाला माझी आजची साधी सिंपल रेसिपी आवडलेली असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला बाय.